नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील औसा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती औसा या ठिकाणी आवक दोनशे सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार एक, सर्वतंत्र चार हजार तीनशे सत्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे, सर्वतंत्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.